चला आता आहे ना जनावर चारा टाकून देतो गायला, म्हणजे गाय धुवा लागतील. लय खा चारा लागतो जनावराला. हिचं तर काय पत्त्या नाही अजून, काय करते काय माहिती. हं
यांना सांगितलं ते जनावरांना चारा टाका. मी गेले होते पाणी आणायला, कालपासून लय कोमट पाणी बाई, मस्त जार आणला आता थंड पाण्याचा. का हो?
काय
तुम्ही अजून चाराच टाकीत आहे का?
आणि मग शेणकूर काढला हा का?
काढलं का?
मग तू कुठे गेलती?
बरं झालं बरं झालं. अहो ती लाईट नाही, पाणी सगळं कोमट मला प्यावानाच.
हा हा का?
या बा हा जार आणला 50 रुपयाचा एक.
का तुला घरचं पाणी चालत नाही का?
अहो थंडगार पाणी प्यायचंय मला.
अरे तुला कोण कोण सवय लावली मग थंड पाणी प्यायची, थंड पाणी प्यायची.
काची तुम्हाला माहिती आहे मला कोमट पाणी नाही चालत.
अरे पण आता एक दिवस आपण घरी आहे, उद्यापासून जर आपल्या बाहेर जायचं असलं बाहेर तुला तर रोजचं थंडच पाणी भेटेल का?
हा मी नेते बरोबर, तुम्ही नका मागू.
काय डोकं लायची. बरं मी काय आणतोय त्या दुधाच्या किटल्या धुतल्या का तुला?
हा हा सगळं आवरून ठेवलं.
माझा दुधाच्या किटल्या आण, आता दूध काढायला बिलगावं लागलं आपल्याला.
हा बिल का ना मग सुरुवात करा.
हा मग आता चारा खाऊ दे, नाही चारा खाऊ दे, मग अजून थोडा टाइम ते करू.
हा हा बर.
हा मी चारा टाकून देतो त्यांना. हा तू जा आता.
हा हा तुम्ही 2 तासापासून आले, अजून झालं नाही टाकून?
अरे बा आता का तुला पसारा थोडा वाटतो का ग?
किती म्हणजे किती 50 तर गाय आहे का?
सकाळी टाकावं लागत आहे.
वा घातलं रे.
हा मग एक ट्रॅक्टरभर शेण टाकले बाहेर, तुला काय बोलायला?
हा बर, त्याच्यामुळंच मी थोडी लेट आले.
हा बरं झालं.
हा म्हणले ना तवर शेण टाकून होईल यांचं.
हा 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 तशी तू बामटी लय म्हणा.
हा मग रोज मी टाकीत नाही काय?
नाही नाही बरं बरं.
हा तुम्ही बरं मावस टपेल राहते रोज. किटल्या घेऊन येऊ काय मग?
हा किटल्या घेऊन ये,
का हो? हा
किटल्या घेऊन ये.
हा नाही तर जात्या तुम्हीच.
हा काय आता आयला मी पार जाम झालं शांती.
बाई आवल्या हाताला कळ लागली, तो जार इतका जड.
तुला कोणा सांगितलं होतं आणायला? जे पाणी होतं तेच प्यायचं ना.
तुम्ही आता याच्यातलं पाणी पिणार नाही.
हा नको देऊ मला प्यायला नाही. आयला वैताग देते तू शांती.
या बा एवढं सुजला हात मा माहिती ते जार असा कचकेन उचलला ना, या बा एवढा हातच सुजला.
कसं काय? पण काय गरजच नव्हती ना उचलायची तुला.
मी तर उद्यापासून किटल्याच नाही घासायच्या आता.
का आता किटल्याचं काय समज तुम्हाला घासायचं?
मग आता हात दुखत आहे तर कस काय घासू?
आता माकच द्यायचं घासायला. बरं बरं चालवलं तो करा आता.
वा घेऊन या वा.
चालला आता.
म्हणजे जिडं तिडं मी लागते नुसती, पान नाही हालत माशिवाय.
पाप्या,
हा.
तुला लय लागलं नाही ना रे?
नाही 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 रे, खूप मारलं रे मला.
तुझ्या आईला.
हरामखोरांना आपलं पैसा दिला नाहीचे नाही आणि वरनं तुला मारलं.
हा. मारलं.
आयला, माझं तर शर्ट नवीन खट.
हे पाटकाड लय दुखा लागलं बा दादा.
जाऊ दे, देव आहे ना, त्याचं कधी चांगलं करायचं नाही, वाटुळच करेल.
हा.
आपल्यासारख्याला मारलाय ना त्याने, त्याचं वाटुळच होईल बघ.
हो. मग काय आता.
पण पाप्या, आपल्याला आता कुठंतरी गावात कामधंदा बघायला लागेल.
हां. बघायला लागेल, चला जाऊ.
हां आहे का नाही?
हो, बघून येऊ. हा.
हे माझा शर्ट फाडलाय बिना आता शर्टाचा गावात फिरतोय बघ मी तर.
हा.
जाऊ दे, काळजी करू नको, आपण जाऊ कुठंतरी काम भेटलं तर बरं होईल आपल्याला.
चल. करू चला.
हां
कुठं न कुठं बघू.
हे बघ, आता कुठं शेती करायची.
हो, कुठं काही करायचं आता.
कोण म्हणलं बाबा आमच्या ऊसाला पाणी दे, तर पाणी देत बसायचं, कारण आपल्याला पोटासाठी काहीतरी केलं पाहिजे पापे, आहे का नाही?
हो. चला. करायला पाहिजे. हो. चल.
एवढं आपण तिथं तमाशात कष्ट केलं, पण काय फायदा झाला त्याचा?
काहीच फायदाच नाही झाला.
पैसे नाही भेटल्याचे नाही, वरनं तुला मारलं, माझा शर्ट फाडला.
हा. मारलं.
चल इकडं घर दिसतात, बघू विचारू कोणाला तरी आपण.
चल करू तर आपण. हा, विचारू, चला बघू.
हा आला, लय वाईट वाटतं रे मला, तुला लय मारलं त्याने.
लई लई.
हा
पूर्ण पाटकड दुखा लागलं, पाटकड. माहित आहे का, एवढं मारलं मला.
सगळी माणसं घेऊन होता ना ते, ते एकटा असताना त्याला उचलून आणा आपटला असता मी पण.
हा.
जाऊ दे आता काय करतो.
उद्या नायगावची जत्रा आहे. बायकोला म्हणलं हे वडून घे तर अजिबात नाही बा. तिला वेद आत्ताच लागले, जत्राला जायचं आणि जत्राला जायचं.
नमस्कार दादा,
नमस्कार. का हो? कुठले?
आम्ही नारायणगाववरून आलो.
नारायणगाववरून?
हो,
इकडं कुठं?
कामाच्या शोधात.
तुम्हाला काम पाहिजे का?
हो,
हो.
काय काम करशाल?
काय पण सांगा आम्हाला, शेतीतलं काम सांगा,
हा,
ऊसाचं सांगा, पाणी लावायला, काय पण काम सांगा, करतो आम्ही.
तुम्ही दोघं भाऊ आहे का मित्र आहे?
नाही, भाऊ आहे आम्ही दोघं.
हा का?
हा,
तुम्ही आधी कुठं काम केलंय का?
काम आम्ही केलं बरं का, पण शेतीची वगैरे एवढी कामं नाही केली, थोडीफार.
मग आता नाही, तुम्ही आधी काही अनुभव असेल ना काही कामाचा?
हां, ऊस तोडतो, मका तोडून देतो, जनावरं सांभाळतो, आता दुधाच्या दारा सुद्धा काढतो आम्ही.
हा, आता आमच्याकडे तर काही कामाला मजुराची काही गरज नाही, आम्ही नवरा बायकोच करीतो घरच्या घरी.
बघा असलं तर बरं होईल कुठं काम.
तुम्ही ना 2 मिनिटं थांबा आता. हे माय बायको आहे ना, लय काम चुकार आहे. तिला सांगितलं हे वडून घे, तसंच ठेवलंय. उद्या जत्रा आहे ना नायगावला आमच्या इथं, तिच्या मामाचं गाव आहे, माझ्या बायकोच्या मामाचं गाव.
दादा.
2 मिनिटं फक्त. हा,
हा हा, ताप्यो ते 2 मिनटं गोळा करतात, आपण तो पण थांबू.
हा. हा, थांबू थांबू.
बरं मी काय म्हणतो आता,
हा.
मा संग तुम्ही एक ठिकाणी चला.
हा येतो दादा.
नाही 2 मिनिटं थांबा, मी ना एक माणूस आहे, मी त्याला आधी फोन लावूनच पाहतो.
बरं बरं, बघा हो, कुठं काम भेटलं तर बरं होईल. एक तर कालपासून आम्ही जेवलो पण नाही हो.
जेवले पण नाही?
अहो खिशात आमच्या रुपयाच नाही तर चालत चालत आलोय आम्ही नारायणगाववरून.
अरे एवढ्या लांब?
हो.
बरं थांबा तुम्ही. हा हा हॅलो, हा 2 जण आहे, तुम्हाला कामाला पाहिजे का? अहो तुमच्याच कामाचे आहे ते. आणू का? बरं बरं आलो लगेच. हा बरं तुम्ही माझ्या संग चला.
बर.
चला.
चल पाप्या.
हा.
पप्या नाव आहे का याचं?
हा.
आणि तुमचं?
माझं गंगाराम.
पप्या आणि गंगाराम, चांगले नाव आहे.
हो.
ह्याला काय बायकोला काम सांगा बा, एक किटली धुयेल नाही. हा शांते शांते, अगं तो एक किटली धुतली नाही, पुसली नाही.
हा.
हा कवा?
अहो धुते ना, हात दुखतोय माझा.
ह्याला काय काम सांगावं का तुला?
काय बाई एवढंस गडीभर बसले का या माणसाचं नुसतं डोकं उठत आहे.
हा ना, अरे मी तिकडे किती आबादले ना, आता इकडे येऊन मला किटल्या पुसायला लागू राहिले आहे. तू नेमकी करते काय गाडची?
मग काय झालं एका दिवशी पुसल्याने?
हा ना, बर बर, इकडे तू, इकडे तू इकडे पहिली.
मग
एक काम शिवार करीत नाही गाडची.
काय झालं?
ऐक, एक किटली तरी धुईल तुला, ऐका पुसेल, ऐका कस काय दूध काढायचं याच्यामध्ये?
कुठं एखादी राहिली असेल फक्त.
हा अरे काय एखादी राहिली हा खायला दोन दोन तीन तीन टाइम पाहती, तवा नाही इसरत खायचं.
या बाय नेमकी हीच राहिली. या बाय
हा काम म्हटलं की इसरली लगेच.
तुमचं माणूस तुम्ही बोलूनच नाही देणार हाय ना?
बोलायसारखं आहे ना, तुला लय कळ लागते ना, तर बोलायसारखं वागू नये माणसानं.
हा काय वागले हो?
हा माणसानं काम आहे ना ते करूनच बसलं पाहिजे.
हा हा ना बाय, तुम्ही लय चपळ आहे ना?
हा मग मग तुला सांगतोय का त्याच्यातलं करायला काही?
हा
हा
एक किटली धुवायची राहिली ना, तुम्ही एवढं डोकं मा खाऊ राहिले, हात दुखतोय म्हणले माझ्यावाला.
हा
हा आता तुम्ही नाही तर कोण समजून गेलो मला?
मग तो आता काय झाली त्या डब्याची?
हा
हा मग घेतोय समजा ना, मग तुला गोट्यातलं काय करायला लावलं का म्या? मग तुला कमी कमी किटलं पुसायला आणि धुवायला नको का? हा
फार मा डोकं आउट झाले बाई, मरू दे.
काय अरे भाऊ काय सांगत डोक्याला ताण मारल्या, त्या गोठ्यात जावा तर अख्खं मॅच करायचं.
काय भांडणं चाले तुमचे?
आणि बायकोला किटल्या धुवायला पुसायला लावल्या, मला दूध काढायला बिल घ्यायचंय, तर बायको येऊन बसली आणि मला किटल्या पुसायला लागू राहिल्या. काय सांगतो वायताग?
बरं ते भांडायचं राहू द्या, मी तुम्हाला आत्ता फोन केला होता.
हा हा केलता काय?
हे 2 जण आहे बिचारे भुकेले, यांना कामाची गरज आहे. तुमच्या कामाचे का पाहून घ्या, कामाचे असेल त्यांना ठेवा बा कामाला, गरीब माणसं दिसते.
बरं या इकडे या बा तुम्ही, या इकडे.
चल पाप्या.
शांती ये ग.
हम्म.
शांत बस बरं, इकडे बरं खुर्ची घ्या बसायला.
बस.
बस. बरं विचारा काय तुम्हाला विचारायचं ते.
कुठले तुम्ही?
आम्ही नारायणगावरून आलो.
नारायणगाव.
हो.
काय काय काम करता तुम्ही?
शेतीतली कामं करतो.
शेतीचे?
हो.
गाया बिया दूध येते का?
हा.
दूध काढता येतं?
येतो येतो.
मोटर चालू करून शेतीला पाणी देता येतं का तुम्हाला?
हा.
दोघं करता तुम्ही? करतो का रे?
हो.
हो, दोघं पण.
तुम्ही कोण आहे, जोडीदार आहे का कोण आहे?
भाऊ भाई.
भाऊ भाऊ आहे आम्ही दोघं.
सख्खे?
सख्खे. मी मोठा, यो बारका.
हा का?
हा.
मग लई लांब आले तुम्ही.
काय सांगायचं तुम्हाला, ज्या मालकाकडे आम्ही कामाला होतो ना, त्या मालकाने ना आम्हाला मारहाण केली, वरनं चोरीचा आरोप केला.
हा. अरे मग
हा हो, काय हे बघा, त्याला तर इतका मारला, माझे तर कपडे पण फाडले, बनेलवर आलो.
बरोबर आला.
मग काय करणार, खिशात तर रुपया नाही, चालत चालत आलोय.
पाय पाय आले बा तुम्ही.
हा, रात्रीपासून आमच्या पोटात एक घास नाही अन्नाचा.
अरे बरं, तुम्हाला जेवण देतो मी, पण काम नाही कशाला व्यवस्थित.
हा, कामं करतो आम्ही सगळं.
हा
तुम्ही काय पण सांगा, सगळं करतो आम्ही.
आहे, तुम्ही करायसारखं दिसतंय. घरची परिस्थिती कशी काय तुमची?
हे बघा, आम्हाला काय घरची परिस्थिती आहे ना लय खराब आहे.
खराब आहे?
हो, आम्हाला घर आहे नुसतं.
जमीन जागा काही नाही का?
जमीन जायदा हाय, पण काय कामाची आहे आमच्या तर काय कामाची नाही.
नाही.
आमची आई मेली, बापानं दुसरं लग्न केलं, ते आमची सावत्र आहे.
हां.
आमचा नुसतं दोघा भावांचा छळच करायची, जेवायला द्यायची नाही वेळेला, काय नाही.
अरे बाप,
मग आम्हाला एक दिवस घरात हाकलून दिलं आहे ना, म्हणून मग आम्ही आलो इकडं कामाला इकडं म्हणून.
ते आहे ना का? हां हां. बरं मी काय म्हणतोय, तुम्ही तमाशाच्या फडामध्ये काम करशाल का?
हा. हा, तमाशात आम्ही कामं केलेले.
हां. कोणत्या तमाशात केले तुम्ही?
हो, काय सांगू बघा, मी पहिला शिकलो ना तमाशात, ते बायना शारदा सातारकरच्या तमाशात शिकलो.
हां हां.
हा पण भाऊ माझा, हा डान्सर आहे.
असं हो का?
हा, आणि मी सोंगाडे कॉमेडी करतो.
हो का?
हा.
मग आता काही तुम्हाला दाखवता येईल का आम्हाला काही एखाद्या गाण्यावर तुमचा डान्स वगैरे?
दाखवताय ना?
हां
हा,
हो.
बरं दाखव बरं तेवढा डान्स एखाद्या गाण्यावर, मला पाहू दे बरं.
बर.
शांत काय म्हणता वालं?
हा एक झलक पहा ना मग, तसं कळेल कस काय.
हा ना बरं तसं कसं काय कळणार आहे?
हा.
नुसतं ठेवायचे का आम्हाला?
नाही नाही, ते माग दोघ जण असेच आले म्हणून आम्ही लय भारी काम करतो आणि काच त्यांना काहीच येईना.
बरं आपल्याला पुढच्या दृष्टीने आपल्याला. हा हा तर मग एक झलक दाखव मग तवाली, कसं
हा.
हा दाखवतो दाखवतो ना.
काय डान्स आहे. हा चल दाखव बरं.
हा दाख. हो.
एक डान्स करून दाखव.
बर.
आपका मैं आपका सितारा, तर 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 तर, आपका मैं आपका सितारा, आप जैसा मुझे प्यार चाहिए, आपके लिए दुनिया के दुनिया प्यार चाहिए, आपका मैं आपका सितारा, तर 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 तर, आप.
मस्त केलं बरं का.
ए तोवर
ये बस.
मला.
हो ऐकलं का?
काय
हा मला आवडला पण डान्स.
नाही डान्स भारी पण हा
हा भारी, ते मागं आले होते दोघं, त्यांच्यापेक्षा भारी.
भारी पण हा, मस्त आहे काम.
हा
बरं तू काय करतोय मला सांग.
हा का, मी कॉमेडीचं काम करतो, बतावणीत काम करतो, वगनाट्यात काम करतो, म्हणजे सगळं बोलपटाचं काम मी करतो.
हा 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 करतो का?
हा,
बरं तो नाव सांग बरं काय?
माझं नाव गंगाराम,
गंगाराम. याचं पप्प्या.
ह्याचा पप्प्या. हो पप्पू.
म्हणजे गंगाराम आणि पप्पू, म्हणजे चांगले नाव आहे.
हा नाही नाही, नावं चांगले आणि डान्स एकच नंबर होता.
एकच नंबर डान्स मला आवडला.
हा हा मग अजून कुठं कुठं काम करेल तुम्ही?
हा, बऱ्याच पार्टीत काम केलंय आम्ही.
सांगा ना, सांगा ना टपाटपा.
हा ना,
मंगल बनसोड्याच्या पार्टीत काम केलंय, रघुवीर खेडकरच्या पार्टीला काम केलंय.
हा का? अरे वा.
हा, परत बारक्या पार्ट्या, परत ते कराडची वनिता कराडकर, परत विठाबाई नारायणगावकर ह्या पण पार्टीला काम केलेलं आहे.
हा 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 हो, यांनी बऱ्याच मोठ्या मोठ्या ठिकाणी काम करेल.
चांगलं काम करेल.
काय म्हणते, इकडे या 2 मिनटं.
हा बरं बस तुम्ही आलो. हा
आलो आम्ही 5 मिनिटात.
बरं काय म्हणते बोल.
मी काय म्हणते, अहो ते मंगला बनसोडे ते त्यांनी मोठ्या मोठ्या तमाशात कामं करेले.
हा ना, मोठ्या तमाशात काम करेल.
तेव्हा आपलं काय आहे, आपला फड,
ए मग आपल्या का तमाशा का लहान आहे का तू? काय येडं करते?
अहो आपला फड लय जोरात चालेल, लय भारी काम आहे त्यांचं.
हा नाही नाही, मला आहे ना त्याचा डान्स लय आवडला.
हा डान्स बी आणि वरून गरीब आहे ना हो, आपण त्यांना उलट सहारा देऊ ना.
तो गरीब आहे गरीब. हा देऊ ना देऊ ना.
हा आपल्या लेकरांसारखे आहे ते उलट.
ये बघ काय करू, तमाशाचे आपले कामं संपले का मग ते आपले परत गोट्याचे कामं करतील, शेतीचे कामं करतील, शेवटपर्यंत सांभाळू त्यांना आपण.
मग हा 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 बरं बरं, चालेल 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 चालेल.
हां मग आपल्यावर तारखा तारखा येतील आता. काय माहिती मग चालेल, मग त्याला पगार पाणी ठरवून घेऊ.
पगार ठरवा आणि त्यांना आता वकारा द्या. हा म्हणा.
चालेल चालेल चाल पो.
हा हा
बरं मी काय म्हणतो, बरं तुम्ही काय महिना घ्यायचा?
हो का, आता ह्याचा पगार आहे ना, मागच्या वर्षी याला 25,000 रुपये पगार दिला होता महिन्याला.
हा महिन्याला 25.
हो, मला 35.
आणि तवाला 25 पैसेच म्हणते शांताला.
हा ना, थोडं कमी याच्यात नाही करणार का मग?
तुम्हाला आम्ही कायमस्वरूपी सांभाळणार आहे.
या बाय, तुम्ही आमच्या पोरांसारखे.
हा
बाय तुम्हाला खाऊन पिऊन आहे ना, खाऊन पिऊन थोडंफार कमी करा, आम्ही ना आमच्या लेकरांवानी सांभाळू तुम्हाला.
मग तुम्हीच सांगा काय आहे ते.
फडाचं काम संपलं ना तुम्हाला फक्त गोठ्यातलं काम राहील.
हा ऐका ना, याला 15 आणि त्याला 15 देऊन टाका.
खरं बा दोघायला सारखं देऊन टाकू.
हा सारखंच द्या, कोणालाच कमी जास्त करू नका.
जा जा. तुम्हाला कपडे धुवायला साबण, सगळं आंघोळीला पाणी, सगळं गरम पाणी.
सगळं सगळं आम्ही ना तुम्हाला एका ताटात घेऊन जेऊ बस.
पप्प्या 15-15 हजार म्हणतात, कसं करायचं?
काय तो आता तुला समजते, तू तू बघ.
लय कमी होतं हो पण पगार.
ये बा.
बरं 16-16 देऊ, जाऊ दे, नका नाराज करायला त्याला, जाऊ दे.
बरं द्या 16-16 द्या.
16-16 हजार रुपये देईल. हा मग आपल्या फडामध्ये तुम्ही काम करा.
नाही पण फडाचा पगार आहे का नाही, तुम्ही आम्हाला 20-20 तरी दे.
हा अरे तू जास्त चाबरट दिसतोय ना.
हा नाही खरं आहे.
हा?
अहो फडाचं का सुखाचं असतं का?
अरे मी काय आता ऐक ना, आपला फड जर चांगला चालला ना मग तुम्हाला पेमेंट वाढ देईल मी आणखी.
हा
फड तर चालू होत चांगला.
काय करायचं पापे?
शेवटी बाय तुमच्या कलेवरच राहणार आहे आपला फड. आता शांता आणि बाबूराव हा आमचा दोघांचा फड आहे. मग तुम्ही आमच्या फडात कामाला मी घेऊ राहिले, जर फड चांगला चालला आपला तर तुम्हाला सांगतो पेमेंट वाढणार एकदा ना. तुम्ही आतापर्यंत जे तमाशात काम केले ना त्यांच्यापेक्षा डबल पेमेंट राहील आपल्याकडून.
आणि तुम्ही आमचं नाव काढशाल, खरंच मालक भेटले आम्हाला.
हो हा.
पापे हो, काय करायचं?
हा करून घेऊ तर का इलाज नाही आपल्याला, दुसरं काम नाही.
आणि तुम्हाला दुधाशिवाय खाणं नाही आपल्याकडं.
या बा पोरांनो, आम्ही ना आमच्या काही तुम्हीच दोघं आले असं काही नाही, आम्ही 50-50 60-60 लोक सांभाळितो. आम्ही ना आमच्या तोंडातला घास त्यांना देतो. आम्ही कधीच दुजाभाव करते नाही, दोघं नवरा बायको.
हो.
त्याच्यामुळे आमच्या तमाशाचं लय मोठं नाव आहे, शांतान बाबरावचा तमाशा. तुम्ही अजून तुमच्या कानावर आलं नाही का अजून?
नाही ऐकून होतो.
आहे ना ऐकून?
हा
अहो लय फेमस तमाशा आहे. आम्ही तुम्हाला कोणत्याच गोष्टीची कमी करणार नाही. तुम्ही 2 टाईम म्हणले ना, आम्ही 3 टाईम जेवाय देऊ.
हो.
हा फक्त.
तुम्ही म्हणले हप्त्यातून 2 वखत मटण तरी मटण.
आणि बा तुमच्या पायाच्या पुण्यानी ना आमच्या बा एवढ्या 60-70 गाया, तुम्हाला सांगत एवढा मोठा बंगला, आम्हाला काहीच देवानी कमी करेल नाही. कारण आम्ही ना भुकेल्याची भूक जाणीतो, ताणल्याची ताण जाणीतो, आम्ही कोणालाच हे करते नाही. त्याच्यामुळे तुम्ही पहा आता विचार करा, वाटलं तर सांगा लगेच टपक्यानं आम्हाला.
नाही नाही विचार काय करायचा काय पापे?
काहीच विचार नाही करायचा.
मग
ठीक आहे तुम्ही म्हणता तसं.
हा
16-16 हजार मध्ये परवडेल ना.
हा
हा
मग तुम्हाला आपला पड चांगला चालला ना तुम्हाला काय 35-35 हजार रुपये दोघायला देईल.
हा
हा
बरं का गंगाराम, ही माणसं आहे ना इतके भारी आहे ना, यांच्या कोणी गोरगरीब आला ना हे लोक सांभाळते बरं का. आणि हे माणसं इतके प्रेमळ आहे. हे आता नवरा बायकोचे जरी भांडणं चालू होते ना तर ती प्रेमाचे भांडणं राहते त्यांचे.
हा
तेव्हा तुम्ही इथं काम करा, त्यांचा फड जर चांगला चालायला लागला ना तुमचं पेमेंट पण ते वाढून देतील.
बरं.
वाटलं तर तुम्ही जेवढे आहे ना त्यांना पण विचारा आम्ही कसे येते.
इथं कोणाला विचारा तुम्ही गावामध्ये, गावात काय पंचक्रोशीत जरी विचारलं ना कोणाला बी, मी तुम्हाला आहे ना एकदम परफेक्ट ठिकाणी तुम्हाला घेऊन आलोय म्हणून, कारण एवढं पैसे तर तुम्हाला इथं गावामध्ये कोणीच देणार नाही तुम्हाला, बरं की नाही.
हा हा
हो
आता तुम्हाला चांगले, आता त्या फडातली तमाशातली चांगली माहिती आहे म्हणून परफेक्ट माणसाजवळच मी तुम्हाला घेऊन आलो का तो माणूसच तुम्हाला योग्य पगार देईल तुम्हाला, आहे का नाही.
माहिती आहे.
मग तुम्हाला मान्य आहे का?
हा
हो हाय मान्य आता.
मान्य आहे ना?
मान्य आहे, मान्य.
बरं काकू, दोघे लय भुकेले, लांबून आले पायी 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 पायी.
हं. हा. हा.
हे
हा, नाही नाही, स्वयंपाक आहे, मी लगेच जेवू घालते त्यांना.
त्याला जेव घाल आता असं करा.
हा हा.
बरं तुमचे माप आहे का कपड्याचे मला सांगा, मी पहिले यायला कपडे घेऊन येतो.
हा.
हा
नाही नाही, तुम्ही ना कपड्याच्या दुकानातच घेऊन जाता यायला.
या बाय,
यायला का? बरं आधी जेव घाल, जेव घाल, मग यायला कपडे घ्यायला घेऊन जातो.
हा.
जेवू घाल त्यांना, गाडीत बसवा आणि दुकानात घेऊन या.
चला चला बरं
आणि या बाय, एक एकाला 5-5 ड्रेस घेऊन द्या.
लगेच घेऊन टाकी तुम्हाला.
हा, आणि आम्ही प्रत्येक माणसाला आहे ना वर्षाकाठी 5-5 ड्रेस घेतोय, कोणताच फडावाला घेत नाही एवढा.
हा हा तुम्हाला टी शर्ट घ्या, कोणतं काय लागेल ते घ्या.
हा, त्यांच्या मनाने घेऊन द्या त्यांना.
घेऊ द्या घेऊ द्या घेऊ द्या.
हा, चला पहिली दोन दोन घास खा, चला
चला पो चल
जा जेवण करून घ्या.
चला.
पप्प्या मध्ये तो भारी काम केलं बरं का.
हा, चला चला जेवण करू.
हा,
बरं झालं बरं का भाऊ, तुम्ही वेळेत आम्हाला जागेवर आणलं.
अहो माझं कामच आहे ते, कोणी येऊ. जा जेवण करून घ्या तुम्ही.
चल चल जेवण करायचं.
चला चला चला.
चल पप्पू चल.
बसा ना तुम्ही.
ए जेव घाल बरं चालला.
हा हा, चला चला.
कश काय?
नाही जोड चांगला आहे बरं का. बरेच बरं भेटला तुला बरं का.
अहो ते मी आता ते वडीत होतो, काम करीत होतो, तेवढ्या ते दोघं आले तिथं.
हा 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 हा
ते मला म्हणे कुठं काम भेटेल का,
हम्म.
घरी वाटले. मग मी म्हटलं आता हे दोघांची उंची बारीक बारीक दिसती, म्हटलं तुमच्या फडामध्ये येईल बा कामाला, म्हणून मी तुम्हाला फोन केला.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म.
मला माहितीच होतं तुम्ही 100% यांना ठेवणार म्हणजे ठेवणारच.
नाही नाही वस्तू आणल्या तर जाऊ दे, भारी वस्तू आहे बरं का.
मग बरं काय आता चहा बी पाजा मला बी.
चल माझे पाय आता आता जेवायला गेले ना आता आपण चहा पिऊ चल.
चला.
तुझी नाणी आहेच तुला काय.
काकू आहे ती.
हा काकू नाणी एकच.